नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कर्मवीर विद्यालय अडले बुद्रुक शाळेतील दिंडी सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
कर्मवीर विद्यालय अडले बुद्रुक व ग्रामस्थांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त पायी वारी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी संतांचे वेश परिधान करून सामाजिक सलोखा जपत एकात्मेचे दर्शन घडवत दिंडी सोहळा पार पडला. या शाळेचे शिक्षक कविवर्य विठ्ठल दळवी यांनी संत साहित्याचा झेंडा रोवत रात्रंदिवस जागत राजधानी दिल्ली येथे संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारत संत साहित्य किती महान आहे, संत विचारांशिवाय जगाला पर्याय नाही, विचारच माणसाला जिवंत ठेवू शकतात अशा अनेक विषयावर पुस्तक प्रकाशनाच्या दिशेने वाटचाल करत महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे खरे दर्शन घडवत खऱ्या अर्थाने संत विचारातून देशसेवा, समाजसेवा व्हावी यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. या दिंडी सोहळ्यात कविवर्य विठ्ठल दळवी यांनी संत तुकारामांची वेशभूषा साकारून या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला होता. यावेळी गावातील उद्योजक रविशेठ घोटकुले, नारायण घोटकुले, वैभव घोटकुले, सदस्य अश्विन वाघमारे, साधू वाघमारे, सतीश घोटकुले, अनंता कटके, नथू घोटकुले, चेअरमन गबळू वाघमारे, धनश्री जाधव, बाळासाहेब शहापुरे, बाळू घोटकुले, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुल्ला सलमा, मनोज पवार, हसन शिकलगार, मुकुंद वाघमारे आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.